जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त परिसरात पंचनाम्यांना सुरुवात करण्यात आली आहे. पंचनामे परिपूर्ण, सविस्तर व गतीने पूर्ण करावेत. एकही बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहता कामा नये, असे सुस्पष्ट निर्देश आज जिल्हा प्रशासनाला दिले. जिल्ह्यातील अतिवृष्टीबाबत राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांच्याकडेही चर्चा केलेली असून जिल्ह्यातील प्रत्येक बाधित शेतकरी बांधवाला भरपाई मिळवून देण्यात येईल. जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेत तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश दिलेले होते. त्यानुसार पथकाने नुकसानग्रस्त भागात पाहणी व पंचनाम्यांची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. घरांची पडझड, शेतपिकांचे नुकसान आदींबाबत प्रत्येक तपशील अचूक नोंदवावा. शेतकरी बांधवांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घ्याव्यात, असे निर्देश यावेळी प्रशासनाला दिले.
अमरावती जिल्ह्यामध्ये काही तालुक्यांमध्ये अतिवृष्टी काल रात्री मोठ्या प्रमाणामध्ये झाली. त्याचे सर्वे करण्याचे आदेश कालच देण्यात आलेले होते. आज मी स्वतः सन्मान्य मुख्यमंत्री आणि पुनर्वसन मंत्र्यांसोबत मी चर्चा केलेली आहे आणि त्या अनुषंगानं कलेक्टरांना देखील आदेश दिलेले आहेत. आज सकाळपासूनच SDO, तहसीलदार, बाकी सगळे अधिकारी, पटवारी सगळेजण फील्डमध्ये होते. त्याचसोबत भरपूर मंडळी देखील त्या ठिकाणी होती मदतीला. दोन लेकरांचा मृत्यू देखील झालेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की थोडं शांतपणे राहावे, घाबरून जाऊ नये. शासनाला जी काही मदत पोचवायची आहे ते नक्कीच शासन पोचवेल आणि मी देखील उद्या संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी पोचते आहे. आपल्या मदतीला साठी आम्ही सगळेजण तत्पर आहोत. अजिबात घाबरून जाऊ नका. तुमचे जे काही पीक विमा आहेत किंवा बाकी काय नुकसान झाले असेल, शेतामध्ये काय नुकसान झाले असेल, त्या सगळ्या गोष्टींचे सर्वे करायला सांगितलेले आहे. पीक विम्याची देखील त्या ठिकाणी कंपनीवाल्यांसोबत आणि अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून त्यांना देखील आदेश देण्यात आलेले आहेत.
Vidarbha news bureau, Amravati.